सिंधुदुर्ग सावंतवाडी येथील जागृत देवस्थान 365 खेड्यांचा अधिपती श्री देव उपरलकर या देवस्थानाचा वार्षिक वर्धापन दिन दरवर्षीप्रमाणे फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या गुरुवारी साजरा केला जातो. या उत्सवाला लाखो भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. यंदाचा उत्सव पौष कृष्ण षष्ठी शके 1945 गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न होणार आहे. विविध धार्मिक विधींनी हा सोहळा साजरा केला जाईल. याबाबत अधिक माहिती श्रीदेव उपरलकर देवस्थानचे गावकर नाईक यांनी दिली आहे.
हे सावंतवाडी उपरलकर देवस्थान प्रतिवर्षाप्रमाणे फेब्रुवारी पहिला आठवडा पहिला गुरुवार या ठिकाणी सालाबादप्रमाणे वार्षिक उत्सव होतो. फेब्रुवारी पहिल्या आठवड्यात पहिला गुरुवार देवाचा वाढदिवस, अभिषेक पूजा. तर या ठिकाणी गुरुवारी उद्या येणाऱ्या 1 तारीखला नेहमीप्रमाणे त्याच्या धार्मिक कार्य पहाटे 5 वाजल्यापासून चालू होतं. त्यानंतर 7, 7:30च्या दरम्यान तीर्थप्रसाद चालू होतो. भाविकांनी येऊन तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
तरी सर्व भक्तांनी व भाविकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा अशी विनंती देवस्थानच्या वतीने करण्यात येत आहे.